भव्य ऑफर, भव्य ऑफर, भव्य ऑफर. इलेक्ट्रॉनिक्स, फर्निचर, भांडी आता सर्व काही एकाच ठिकाणी. 7100 रुपयाच्या पुढील खरेदीवर एक हमखास गिफ्टचे लकी ड्रॉ कूपन.
भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी.
LED, fridge, washing machine, AC, filter, gas शेगडी, कूलर, होम थिएटर, बेड, कपाट, गादी, सोफा, डायनिंग टेबल काहीही खरेदी करा. डबल धमाका ऑफर चालू आहे, तेही बजाज फायनान्सवर 0% व्याजदर व सुलभ हप्त्यात खरेदी करा.
चालतो रे तुझी वाट रात्रंदिनी, घेतला पावलांनी वसा. टाळ घोषातून साद येते तुझी धाव.
नक्कीच ह्या भव्य दिव्य ऑफरचा लाभ घेण्यासाठी आजच आपल्या हक्काच्या मुळीक इलेक्ट्रॉनिक्स मोडनिंबला भेट द्या.